पालघर नगर परिषदेतली लढत आता अधिक तापली. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटाचे केदार काळे आणि भाजप ओबीसी सेलचे प्रशांत पाटील यांनी पक्षप्रमुखांचा दबाव आल्यानंतर माघार घेतली आणि त्यामुळे संपूर्ण समीकरणच पालटून गेलंय. आता शर्यत आहे चौरंगी. नुकताच शिवसेनेमधून भाजपमध्ये प्रवेश केलेले भाजपचे उमेदवार कैलास म्हात्रे, शिवसेना शिंदेचे माजी उपनगराध्यक्ष उत्तम घरत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगराध्यक्ष उत्तम पिंपळे, काँग्रेसचे माजी नगरसेवक निसर्गप्रेमी प्रीतम राऊत या उमेदवारांमध्ये मुख्य लढत होणार आहे. 30 नगरसेवकांसाठी 134 अर्ज, त्यात 19 उमेदवार माघारीनंतर 115 उमेदवार रिंगणात आणि तितकीच धामधूम पाहावयास मिळणार आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. भाजप सांगताय नाराजी नाही, पण चेहरा सांगतोय काहीतरी बिनसलंय. यात मोठा प्रश्न एकच, नगरविकास विभागानं दिलेलं अंदाजे 200 कोटी गेले तरी कुठे? फुगीर अंदाजपत्रक, गरज नसताना खर्च, ठेकेदारांच्या खांद्यावर बंदूक ठेवून नगरसेवकांची टक्केवारीची खेळी, यावरूनच आता राजकारण पेटतंय. बोगस काम हाच नगर परिषदेचा विकास का? गणेश कुंड सुशोभीकरण, हुतात्मा स्मारक, नाना नानी पार्क, दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे उद्यान, पालघरमधील खड्डेमय रस्ते, निकृष्ट गटार, कचरा व्यवस्थापन, शहरातील दुर्गंधी, आरोग्य, पाणी पुरवठा, वाहतूक कोंडी, अतिक्रमण, इमारतींना मिळणाऱ्या परवानग्या असे एक ना एक अनेक प्रश्न, समस्या या निवडणुकीत मात्र मतदार चांगलेच संतापलेले आहेत. तर त्यातच पक्षांतर्गत असलेली नाराजी, नाट्यमय घडामोडी, मतदानाच्या पूर्वसंध्येला नोटांचा वापर की नोटा हे आता मतदार ठरवतील. आजच्या विशेष बातमीपत्रात पाहूया. आता सगळ्यांच्या नजरा आमदार हरिश्चंद्र भोये आणि भाजपचे नगराध्यक्ष पदाचे प्रमुख दावेदार कैलास म्हात्रे यांच्या प्रतिक्रियेवर. हे दोघे काय सांगतायत ते पहा आणि नगर विकास खात्यातील अंदाजे 200 कोटींचा विकास निधींचा हिशोब नेमका कसा मांडतायत यावरच ठरेल पुढचं चित्र.
पण तुम्ही मगाशी बोलले होते की निष्ठावंतांचा हा पक्ष आहे, तर निष्ठावंतांना तिकीट न देता जे 2 दिवसापूर्वी किंवा महिन्यापूर्वी ते आले होते त्यांना तिकीटं दिली गेली. प्रचंड नाराजी भाजपामध्ये आहे. कशा पद्धतीची निवडणुकीला तुम्ही सामोरे जाणार?
निष्ठावंताचा पक्ष आहे, कारण मी सुद्धा 25 वर्ष वेट केलं आहे भारतीय जनता पार्टीमध्ये आणि नंतर आमदार झालो. त्यामुळे आम्ही संस्कारित आहोत, आम्ही देशसेवेचं काम करतो, आम्ही पक्षाला महत्त्व देतो, नंतर स्वतः आहे. त्यामुळे ही असं काही नाही आहे, ते सर्व नाराजी दूर होऊन या ठिकाणी आम्ही विजय प्राप्त करू.
निष्ठावंत तुम्ही मगाशी बोलले की निष्ठावंत जे असतात त्यांनाच आम्ही तिकीट वगैरे देतो, पण 2 दिवसापूर्वी कैलास म्हात्रे आपल्याकडे शिवसेना सोडून भाजपामध्ये प्रवेश केला होता, त्यांना नगराध्यक्षाची उमेदवारी जाहीर झालेली आहे, याबाबतीत काय म्हणतील?
तिकीट हे पक्ष देतो, प्रदेश अध्यक्ष देतात, त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी मी त्याच्यावर बोलू इच्छित नाही, परंतु जे भारतीय जनता पार्टीचे आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते आहोत आणि आम्ही जिंकू.
पण निष्ठांवरती हा अन्याय नाही का? जे इच्छुक होतं त्यांना भेटलं नाही.
काही ना भेटलं, काही ना भेटलं नाही, परंतु नाराजी नाही आहे.
सर, ज्यांनी गेली 25 वर्ष पालघर शहरामध्ये भाजप जिवंत ठेवली ते या इलेक्शनमधनं बाहेर आहेत, कशी सांत्वना करणार त्यांची?
सांत्वन होईल. आम्ही आमचे कौटुंबिक नातं आहे आणि आम्ही पहिल्यांदा राष्ट्र, पक्ष आणि नंतर स्वतः ह्या त्रिसूत्रीवर चालणारी आम्ही लोक आहोत. त्यामुळे आमची नाराजी काही नाही आहे, नाराजी दूर होईल झाली.
त्यांची सांत्वना
आता आपल्या लढत नेमकी कोणाची असणार आहे आणि किती उमेदवार आता?
आता एकूण 6 उमेदवार आहेत. त्याच्यात लढत ही तिरंगी होईल असे दिसतंय.
गेल्या 5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आला होता आणि हा निधी कशा पद्धतीने कुठेही दिसत नाही, काय सांगतील?
हां, निधी पहिल्यांदा नगरपरिषद स्थापनेपासून एवढा निधी आलेला आहे, पण त्या निधीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी तांत्रिक सल्लागार जे नेमलेले होते पालघर नगर परिषद आणि एस्टिमेट एवढे काही चुकीचे केलेले आहेत. जिकडे आवश्यक आहेत तिकडे तांत्रिकदृष्ट्या न पाहता अंदाजपत्रक तयार केलेत आणि काही ठिकाणी अनावश्यक ठिकाणी काही एटम नसताना एटम फुगून एस्टिमेट केलेलं आहे. जे एस्टिमेट च्या ग्रेड असायला पाहिजे त्या ग्रेड डिझाईन असताना तशी हे वापरलं जात नाही आहे. काही एटम हे अनावश्यक म्हणजे त्याची काही गरजच नाही अशी एस्टिमेट फुगवण्यासाठी खाली दाखवलेले आहेत. आता बऱ्याचशा ठिकाणी मी बघितले का तलाव जे सुशोभीकरण म्हणजे करतायत तिकडे काही ठिकाणी बरेचसे एटम हे काही गरज नसताना घेतलेले आहे.
जनतेच्या वाली या चॅनलवर आणि वृत्तपत्रामध्ये आम्ही सातत्याने हुतात्मा रामप्रकाश तिवारी यांच्या स्मारकाचं जे काम आहे ते जवळपास 1 कोटी 80 लाखाचं काम आहे.
हो,
मात्र खालती जी भिंत होती, बातमीनंतर त्याला तडा गेला, तडानंतर ती भिंत पाडली, मात्र त्यामध्ये ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं ते केलं नाही.
बरोबर.
काय सांगतील बाबतीत? तुम्ही बातमी बघितली होती.
सर्वप्रथम तुम्ही हा मुद्दा उपस्थित केला आणि भ्रष्टाचार बाहेर काढण्याचा जो प्रयत्न केला आपण, त्याच्यासाठी आपले धन्यवाद आणि अभिनंदनसुद्धा. सदरच्या कामात त्यांनी कंपाऊंड वॉल ही तांत्रिकदृष्ट्या RCC केली पाहिजे होती, ती न करता त्यांनी स्टोन मशिनरी वापरली गेली. आणि ते स्टोन मशिनरीचे पण एक टेक्निकल हे आहे का ते खोदाई करून त्याचं UCR machinery बांधकाम करून यायला पाहिजे, पण तसं न करता त्यांनी फक्त जशी आपण सोलिंग करतो तसं फाउंडेशन तयार केल्यामुळे ते फाउंडेशन प्रॉपर न झाल्यामुळे ते भिंतीला खालचा भाग ब्लॅक कॉटन सॉईल आहे असेल असं मला दिसतं. एकंदरीत ब्लॅक कॉटन सॉईल असल्यामुळे ब्लॅक कॉटनमध्ये सॉईलमध्ये एक प्रॉपर्टीज असते का ती एक्सपॅन्ड आणि कॉन्ट्रॅक्ट होते पावसाळ्याच्या दिवसात आणि उन्हाच्या दिवसात, त्याच्यात बदल होतो आणि असा बदल झाला का ॲटोमॅटिकली त्या फाउंडेशनमध्ये बदल होतात आणि ते भिंत क्रॅक झालेली.
आपण नगराध्यक्ष झाल्यानंतर ही जी काही फुगेर इस्टिमेट आहेत, जी ठेकेदार किंवा अभियंते पोचण्याचं काम होतं, काही ठिकाणी नगरसेवकसुद्धा याच्यामध्ये टक्केवारी घेऊन चालली जाते, म्हणजे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हा जो प्रकार आहे, आपण काय करणार याबाबत?
सर्वप्रथम तर मला तर वाटतं हे तांत्रिक सल्लागार जे नेमलेत हेच चुकीचे आहेत, कारण आता नगर परिषदकडे 3 1 3 हे संवर्ग म्हणजे नगर परिषद प्रशासनाच्या कायम हे अभियंते आहेत आणि 2 ठेकेदारी पद्धतीने इंजिनियर आहेत. तर असे 5 इंजिनियर असताना कायद्याप्रमाणे ते प्रायव्हेट संस्थेकडून त्यांनी एस्टिमेट करणंच चुकीचं आहे. ते एस्टिमेट केलेले ह्या तांत्रिक आमच्या नगर परिषदच्या अभियंत्याकडून प्रॉपर चेक न झाल्यामुळे ही टेक्निकल त्रुट्या राहिलेल्या आहेत.
आपण नगराध्यक्ष झाल्यानंतर याला लगाम लागेल का?
नक्कीच.
काय आवाहन करतील जनतेला?
पालघर नगर परिषद हद्दीतल्या नागरिकांना आव्हान आहे का प्रतिस्पर्धी नगरसेवक ऑलरेडी सत्तेचे पदं भोगलेले आहेत आणि त्यानंतरही त्यांनी ते प्रशासनावर जे कारभार स्वच्छ आणि पारदर्शक कारभार, विकासाबाबतीतली जी त्यांची असलेली तळमळ दिसत नाही आहे. दुसरं असं पाणी पुरवठ्याबाबतीतला जो त्यांचा अप्रोच आहे तो काय एवढे वर्ष राहूनसुद्धा काय दिसलेला नाहीत. आजही पालघर नगर परिषद हद्दीतील नागरिकांना पाणी विषयक अनेक समस्यांना समोर जावं लागत असत. आरोग्यविषयी तर अनेक प्रश्न आहेत.
कचरा,
कचऱ्या बाबतीत, घनकचरा बाबतीत कुठला योग्य तो नियोजन केलं जात नाही आहे. ज्या घनकचरा अधिनियमात तरतुदी दिल्या त्याप्रमाणे कुठली तरतूद केली जात नाही. महिलांबाबतीतल्या अनेक समस्या आहेत. महिला सुरक्षा, त्यांचं सक्षमीकरण करणं ह्या बाबतीत कुठली उपाययोजना केलेली दिसत नाही आहे.
कैलासभाई, मोठ्या प्रमाणात पालघर नगर परिषद म्हणजे जिल्ह्याचं ठिकाण आहे, मात्र मोठ्या प्रमाणात खड्डे हे पालघरमध्ये होते. सध्या चर्चेचा विषय ठरला होता. आपण या बाबतीत काय करते?
पालघर नगर परिषदमध्ये एक दोन हे आहेत, एक रस्ते एक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यात आहेत आणि काही रस्ते नगर परिषद ताब्यात आहेत. पूर्वी आम्ही ते सार्वजनिक बांधकाम रस्त्याची पण दुरुस्ती देखभाल परवानगी घेऊन ते करत होतो. आत्ताच्या मध्यंतरी एक वर्षाच्या कालावधीत प्रशासन बसल्यानंतर ह्या खड्ड्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि PWDकडे नगरपरिषद करेल असं अपेक्षा करते, PWD नगरपरिषदकडे करेल हे अपेक्षा करते. ह्याच्यामुळे नागरिकांना फार मोठ्या समस्याला सामोरे जावं लागत आहे. तर जे पहिल्यांदा तर नगराध्यक्ष झाल्यानंतर हे रस्ते वर्ग करून एकाच मालकीचे असतील तर मग ते स्थानिक स्वराज्य संस्था असो किंवा सार्वजनिक बांधकाम हे आपले कामं त्या माध्यमातून करू शकतील.
धन्यवाद.